Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979. इलेक्ट्रो 2024 हे प्रदर्शन दिनांक 24 जानेवारी ते 30 जानेवारी सोलापूर महापालिकेच्या विष्णू मिल कंपाऊंडमध्ये नव्याने निर्मित एक्झिबिशन ग्राउंडवर यंदा नव्या स्वरूपात सादर होत आहे. सोलापूर इलेक्ट्रॉनिक डीलर्स असोसिएशनद्वारा electronics, computer, telecommunication, home appliances, solar system, fitness इक्विपमेंटचे भव्य प्रदर्शन इलेक्ट्रो 2024चं आयोजन केलं गेलं आहे. दिनांक 24 जानेवारी ते 30 जानेवारी या कालावधीत सोलापूर महानगरपालिकेद्वारा स्मार्ट सिटी अंतर्गत इंद्रधनुजवळील निर्मित 8 एकर एक्झिबिशन ग्राउंडवर हे प्रदर्शन आयोजित केलं असल्याची माहिती सेडाचे अध्यक्ष श्री आनंद येमूल यांनी पत्रकार परिषदेत दिले. यंदा इलेक्ट्रो प्रदर्शनाचं शार्प हे मुख्य प्रायोजक असून प्रदर्शनाचं उद्घाटन बुधवार दिनांक 24 जानेवारी रोजी सायंकाळी 5 वाजता श्री वसंत जोशी, Business Head, Sharp Business Systems India Limited यांच्या शुभ हस्ते व श्री अजित बोराडे, डीसीपी, पोलीस आयुक्तालय सोलापूर यांच्या उपस्थितीत संपन्न होणार असल्याची माहिती इलेक्ट्रो चेअरमन श्री दीपक मुनोत यांनी सांगितले. 7 दिवस चालणाऱ्या इलेक्ट्रो 2024 या प्रदर्शनाचं हे 24वं वर्ष असून सोलापूर व सोलापूरच्या आसपासचे सर्व ग्राहक या प्रदर्शनाची वाट पाहत असतात. दररोज दुपारी 4 ते 9:30 व रविवारी 11 ते 9:30 पर्यंत चालणाऱ्या या प्रदर्शनामध्ये राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय कंपन्यांचा सहभाग असून LED fridge, side by side fridge, air conditioner, music system, washing machine, dish TV, microwave oven, vacuum cleaner, air conditioner, solar system, gas geyser, mobile, iPad, telephone, mixer, food processor, आटा चक्की, air cooler, water purifier, stabilizer, chimney hood, computer, fitness equipments इत्यादी या प्रदर्शनामध्ये उपलब्ध असतात. ग्राहकांना विविध नमुन्यात व विविध रंगात आकर्षक किमतीत निरनिराळ्या योजनांखाली वस्तू खरेदी करता येतात. तसेच फायनान्सच्या माध्यमातून 0% व्याजदरानं कर्जाची उपलब्धता देखील केली जाते. सेडातर्फे आयोजित केलेल्या इलेक्ट्रो 2023ला स्टॉलधारकांनी प्रचंड प्रतिसाद दिला होता. यावर्षी सुमारे 260 स्टॉल असणार असून सुमारे 1 लाखापेक्षा जास्त ग्राहक प्रदर्शनास भेट देतील. प्रदर्शनाचं यंदाचं खास आकर्षण म्हणजे प्री फॅब्रिकेटेड व कंपनी फिटेड स्टॉल्स असणार आहेत. या प्रदर्शनामध्ये ठिकठिकाणी ग्राहकांना बसण्याची सोय, मोफत पार्किंग तसेच शुद्ध पिण्याचे पाण्याची सोय केलेली आहे. भेट देणाऱ्या ग्राहकांना दररोज लकी व शेवटच्या दिवशी बंपर ड्रॉ काढण्यात येणार आहे. सर्व स्टॉलमध्ये जवळपास 400 विविध पदवीधर व एमबीए विद्यार्थ्यांना कंपनीकडून ट्रेनिंग देऊन ग्राहकांना माहिती देण्यात येणार आहे. या प्रदर्शनाच्या संपूर्ण संयोजनासाठी सेडाद्वारे विविध समित्या कार्यरत आहेत. यंदाचं प्रदर्शन हे वैविध्यपूर्ण, नाविन्यपूर्ण आणि सुविधापूर्ण असणार आहे. धूळमुक्त प्रदर्शनासाठी संपूर्ण मैदानावर मॅटिंगची व्यवस्था करण्यात आली. स्टॉलधारक आणि प्रेक्षकांसाठी विविध सोयी उपलब्ध करण्यात येणार असून यामध्ये खवय्यांसाठी फूड कोर्ट व इत्यादी सोयी असणार आहेत. दिव्यांग व्यक्तींना देखील प्रदर्शन अनुभवता येणार असून त्यांच्यासाठी व्हीलचेअरची विशेष सोय करण्यात आली. प्रेक्षक आणि स्टॉलधारक यांच्या सुरक्षिततेसाठी फायर ब्रिगेड तसेच सिक्युरिटी गार्ड्सही नेमण्यात आले. सेडातर्फे प्रदर्शन दरम्यान दररोज रक्तदान उपक्रम घेतला जाणार आहे. संपूर्ण प्रदर्शन जास्तीत जास्त कसं डिजिटल होईल यावर संपूर्ण कटाक्ष आहे.
प्रदर्शनासाठी प्रशस्त मोफत पार्किंगची सोय व माहितीसाठी वेगळे काउंटर व सहभागी स्टॉलची माहिती QR कोडद्वारे सर्वांना त्यांच्या मोबाईलवरच मिळण्याची सोय यंदा करण्यात आली, अशी माहिती इलेक्ट्रोचे चेअरमन दीपक मुनोत यांनी दिली. सेडातर्फे अनेक सामाजिक उपक्रमही राबवण्यात येतात. यामध्ये सेडाच्या सभासदांच्या कर्मचाऱ्यांसाठी शैक्षणिक व वैद्यकीय मदतही करण्यात येते. कर्मचारी प्रशिक्षणासह व्यवसाय वृद्धीसाठी कार्यशाळेचे आयोजन करण्यात येतात. या प्रदर्शनातही 4 स्टॉल सामाजिक संस्थांना उपलब्ध करून दिले असून इच्छुक सामाजिक संस्थांनी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं. या पत्रकार परिषदेस सेडाचे सचिव भूषण भुतडा, खजिनदार सुयोग कालानी व संचालक सर्वश्री गिरीश मुंदडा, यल्लप्पा भोसले, बसवराज नवले व संस्थेचे माजी अध्यक्ष जितेंद्र राठी, शिवप्रकाश चव्हाण, खुशाल धेडिया, ईश्वर मालू, कौशिक शाह, केतन शाह उपस्थित होते.